नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. अक्षय तृतीयेला सोनं चांदी खरेदी करण्याला महत्त्व आहे. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीया. उदय तिथीनुसार तीस एप्रिलला आहे. सोनं चांदी तुम्हाला खरेदी नाही करता आली तर फक्त ही दहा रुपयाची मौल्यवान वस्तू तुम्ही खरेदी करू शकता. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. या दिवशी सोनं चांदी खरेदी करण्याला खूप महत्त्व आहे. या सोनं चांदीपेक्षाही खूप महत्त्वाच्या वस्तू आहेत, त्या तुम्ही अक्षय तृतीयेला किंवा आदल्या दिवशी खरेदी करू शकता. वस्तू कोणत्या? या दिवशी तुम्ही मातीच्या वस्तू खरेदी करू शकता, म्हणजेच रांजण, करा आणि केळी. तसंच पिवळी मोहरी, धने, रुद्रयंत्र, कुबेर यंत्र हेही खरेदी करू शकतात. सर्वात मौल्यवान वस्तू म्हणजे मीठ. मीठ का खरेदी करावं किंवा इतर वस्तू ज्या सांगितलेल्या आहेत त्या खरेदी का कराव्यात याबद्दल सर्व सविस्तर माहिती असलेला व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.